हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळीच माझी स्वयंपाकाची जी गडबड असते तर तीच इथे चालू होती. आणि सव्वा पाच ते साडेपाचचा हा टायमिंग आहे. तर आधी आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर ना मग स्वयंपाकाला जे आहे ना तर ते मी सुरुवात केली. तर आज जीविकाच्या टिफिनसाठी म्हटलं शेपूची भाजी जी आहे तर ती बनवूयात, कारण की तिला फार आवडते आणि मी निवडूनसुद्धा ठेवलेली होती आदल्या दिवशी. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला पटकन भाजी जी आहे ती बनवून घेऊयात. आणि बघा भाज्या वगैरे आधी अशा चिरून ठेवलेल्या असल्या ना की आपलं जे काम आहे ना दुसऱ्या दिवशी तर ते अगदी सोपं होऊन जातं. म्हणजे फ्रीजमधून फक्त भाजीला घ्यायचं आणि डायरेक्ट फोडणी जी आहे तर ती द्यायला घ्यायची. तर भाज्या वगैरे आदल्या दिवशी सगळ्या निवडून वगैरे ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी मग भाजीचं जे आहे ना तर ते टेन्शन राहत नाही. आणि सकाळी सकाळी जर भाज्या वगैरे निवडायला घेतल्या ना तर मग आपल्या कामालासुद्धा लेट होऊन जातं. त्याच्यामुळे आदल्या दिवशी भाज्या ज्या आहेत ते मी नेहमी निवडून वगैरे ठेवत असते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी जे आहेत ना तर ते मग आपली कामं जी आहेत ती सोपी होऊन जातात. तर आता इथे मग म्हटलं चला जोपर्यंत भाजी वगैरे शिजतीये तर मग म्हटलं तोपर्यंत दुसरी एखादी भाजी जी आहे तर ती बनवून घेऊयात. आणि चपात्यांचं जे पीठ होतं तर ते मी आधीच मळून ठेवलेलं होतं, जेणेकरून जोपर्यंत माझ्या भाज्या वगैरे ज्या आहेत ना त्या फोडणीला देऊन होत आहेत तर तोपर्यंत पीठ जे आहे ना तर ते व्यवस्थित असं भिजतं आणि चपात्या ज्या आहेत ना त्यासुद्धा खूप छान होतात. तर आता इथे मग भाजीसाठी म्हटलं पावटा जो आहे तो सुद्धा निवडलेला होता. तर मग म्हटलं चला आता पावटा जो आहे तर तो बनवून घेऊयात. आणि बघा सगळं असं रेडी असलं ना की आपलं जे काम आहे ना ते पटकन होऊन जातं. सकाळी सकाळी अजिबात गडबड जी आहे ती कामाची होत नाही. म्हणजे फक्त भाज्या ज्या आहेत त्या निवडून वगैरे असल्या ना की मग कसं होतं आपलं अर्धं काम झाल्यासारखंच वाटतं, कारण की सगळंच रेडी असतं, फक्त भाज्यांना फोडणी वगैरे देण्याचं काम जे आहे ना तर ते आपल्याला करायचं असतं. तर आता इथे पावटा जो आहे ना तर तो मी करण्यासाठी घेतलेला होता. आणि पावटा फक्त आम्हाला ना असा फ्राय केलेलाच आवडतो, म्हणजे फक्त मसाला टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून तो शिजवून घ्यायचा. म्हणजे एकदम फ्राय जो म्हणतो ना आपण त्या पद्धतीने करायचा. यामध्ये रस्सा जो आहे तो अजिबात करायचा नाही. असा फ्राय केलेलाच पावटा ना आमच्या इथे सगळ्यांना आवडतो, तर मग तशाच पद्धतीने मी बनवून घेत असते. तर आता इथे पावटा शिजण्यासाठी ना थोडंसं पाणी जे आहे तर ते यामध्ये ॲड केलेलं होतं. आणि आता तुम्ही बाहेर बघू शकता थोडंसं उजडायला वगैरे सुद्धा लागलेलं आहे. आणि इथे बाहेर तुम्हाला जे ग्रीन कलरची झाडं वगैरे दिसत असतील खिडकीतून, तर ते आम्ही नवीन झाडं आणलेली आहेत. तर आता ती लावायची आहेत, पण आता त्याच्यासाठी खड्डे वगैरे जे आहेत तर ते शेतात आधी घ्यावे लागतील, कारण की झाडं भरपूरच मोठी आहेत. तर बघूयात, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेनच की कशा पद्धतीने लावलेली आहेत वगैरे. तर आता इथेच ना चपात्यांचं जे पीठ आहे ना तर ते सुद्धा व्यवस्थित असं भिजलेलं होतं, म्हणून मग म्हटलं चप चला चपात्या ज्या आहेत ना तर त्या पटकन आवरून घेऊयात. आणि मग चपात्या वगैरे आवरून झाल्या की मग जीविकालासुद्धा उठवता येतं, जेणेकरून तिचा जो नाश्ता आहे तर तो सुद्धा होऊन जातो. आणि सकाळी मग ती स्कूलला चालली की मग काहीतरी खाऊन वगैरे गेली तर मग आपलंसुद्धा टेन्शन जे आहे तर ते कमी होऊन जातं की मुलांनी काही खाल्लं वगैरे नसेल तर मग आपलं जे मन आहे ते सुद्धा कामामध्ये लागत नाही. तर मग आधी सगळ्या चपात्या वगैरे आवरून घेतल्या, त्याच्यानंतर तिचं आवरून दिलं. मग ती स्कूलला गेल्यानंतर मग माझी जी काही बाकीची क्लिनिंगची कामे असतात तर मी ती करायला घेते. जोपर्यंत ती घरामध्ये आहे तोपर्यंत मी क्लिनिंगचं एकही काम जे आहे ना ते करायला घेत नाही. म्हणजे सकाळचा जो पूर्ण वेळ असतो तर तो तिच्यासाठीच असतो. स्वयंपाक वगैरे आवरला की मग तिला सगळं नाश्त्याला वगैरे देणं, तिची बॅग वगैरे व्यवस्थित भरणं, त्याच्यानंतर तिच्याशी थोडं गप्पा गोष्टी करता करता तिचं आवरून देणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या या वेळामध्येच मी करते. कारण की ती गेल्यानंतर ना मग दिवसभर काहीच काम नसतं, त्याच्यामुळे सकाळचा अर्धा ते पाऊण तास तिच्यासोबत जो आहे तो मी घालवत असते, जेणेकरून तिलासुद्धा छान वाटतं आणि आपलंसुद्धा थोडासा मूड जो आहे तर तो चेंज होऊन जातो. आणि सकाळचं बघा असंच माझं कामांचं जे आहे ना ते नियोजन असतं. आणि सकाळी लवकर उठलं की कामे जी आहेत ना तर तीसुद्धा आपली लवकर आवरतात. आणि मग दुपारचा जो वेळ असतो त्या वेळामध्ये आपल्याला जी काही एक्स्ट्राची कामे करायची आहेत ती आपल्याला करता येतात किंवा जे काही आपल्याला वाटतंय ते आपण त्या वेळामध्ये करू शकतो. आणि सकाळी लवकर उठण्याचा हा सुद्धा फायदा असतो की बघा सकाळची एकतर आपली कामाची घाई असते, मुलांचंसुद्धा स्कूल असतं, आता बऱ्याच जणी वर्किंग वुमनसुद्धा असतात, त्यांना घरातलं करूनसुद्धा बाहेर जावं लागतं. मग सकाळी असं थोडा वेळ लवकर उठून सगळी कामं जी आहेत ना ती आवरून घेतली ना की मग कसं होतं, कामंसुद्धा वेळेत पूर्ण होतात आणि आपली धावपळ जी आहे ना तर तीसुद्धा होत नाही. आता बऱ्याच वेळा कसं होतं बघा, थोडंसं जरी आपण लेट उठलो ना तर मुलांचं स्कूल असलं की मग आपल्याला खूपच कामाचं जे स्पीड आहे ना ते वाढवावं लागतं. आणि मग त्यामुळे काय होतं, एखादी गोष्ट जी आहे ना ती करायची राहून जाते किंवा एखादे काम करायला घेतलं तर ते व्यवस्थित पूर्णच होत नाही. त्याच्यामुळे मग सकाळी थोडासा वेळ लवकर उठायचं आणि सगळी जी कामं आहेत ती अगदी निवांतपणे केली ना तरीसुद्धा ती आहे त्या टायमिंगपर्यंत अगदी व्यवस्थित होऊन जातात. आपलीसुद्धा धावपळ होत नाही, चिडचिड होत नाही आणि कामं वेळेत पूर्ण झाले की मग आपल्या मनालासुद्धा समाधान असतं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित होत आहेत.
तर आता इथे मग काय केलं, नाश्ता वगैरे सुद्धा आवरून घेतला आणि मग म्हटलं चला जी काही किचनमधली आपली थोडीफार राहिलेली कामं असतात, जसं की ओटा वगैरे क्लीन करणं किंवा भांडी वगैरे क्लीन करणं, तर आता मग तीच कामे जी आहेत ना तर मग माझी चालू होतात. तर पहिल्यांदा हॉल जो आहे तो आवरून घेते, जेणेकरून हॉल जो आहे तो स्वच्छ वगैरे असा व्यवस्थित ठेवला की मग जरी कोणी आलं वगैरे तरीसुद्धा ते जे आहे ना ते दिसताना छान वाटतं. आणि बाकीचं बघा एक किचनची क्लिनिंग वगैरे तर मग आपली हळूहळू का होईना ती होतच राहते. तर मग आता इथे पहिल्यांदा काय करते, जी काही रात्रीची भांडी वगैरे धुतलेली असतात ना तर ती आधी व्यवस्थित ट्रॉलीजमध्ये काय करते मी लावून घेते आणि रात्री भांडी वगैरे धुतल्यानंतर ती रात्रभर मी तशीच जाळीमध्ये ठेवते, जेणेकरून त्यातलं जे सगळं पाणी वगैरे असेल ना ते निघून जाईल. आणि मग सकाळी भांडी वगैरे क्लीन करताना आधी ही जी भांडी आहेत ना तर ती लावून घ्यायची. म्हणजे कसं होतं, बेसिंगमध्ये एकतर भांडी खूपच पडतात, कारण की सकाळचा स्वयंपाक जास्त असतो त्याच्यामुळे भांडीसुद्धा जास्त पडतात. आणि मग त्याच जर जाळीमध्ये ही सगळी भांडी ठेवायची म्हटलं तर जागा वगैरे पुरत नाही, त्याच्यामुळे मग आधीची सगळी भांडी लावून घेते, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा एखादं भांडं वगैरे लागत असेल तर मग सगळी भांडी जी आहे ती वर खाली करावी लागत नाहीत. तर मग आता इथे भांडी वगैरे लावून झाल्यानंतर ना मग सगळे स्वयंपाकाचे जे काही असेल ते सगळं बाजूला काढून ठेवते आणि मग सिंकमधली आतली सगळी भांडी बाहेर काढून ठेवते, जेणेकरून जरी काही खरकटी वगैरे असेल तरीसुद्धा मग ते साईडला काढून ठेवता येतं. आणि मग हे सगळं असं व्यवस्थित काढून वगैरे ठेवलं ना बघा तर आपलं जे सिंक आहे ना तर ते ब्लॉक होत नाही. म्हणजे बऱ्याचदा कसं होतं, आपण खाली जे आहे ना ते खरकटं असतं आणि आपण वरूनच जर भांडी वगैरे धुवत राहिलो तर मग खाली ते जे आहे ना ते ब्लॉक होण्याचे चान्सेस असतात. आणि एकदा का सिंक जर बघा असं ब्लॉक झालं ना तर ते म्हणजे आवरायचं म्हटलं ना तर त्यासाठी बराच वेळ जातो आणि खूप त्राससुद्धा होतो ते आवरताना. त्याच्यामुळे ना मग असं सगळं व्यवस्थित जी सकाळची कामे असतात ना ती व्यवस्थितरित्या आवरून घेतली ना तर आपलं काम जे आहे ना ते अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातं. आता मग सगळी भांडी वगैरे आधी घासून घेतली आणि मग इथे भाकरी जे आहे ते बनवायला घेतल्या, कारण की माझं काम जे आहे सकाळचं ते लवकरच आवरलेलं होतं म्हणून आधी भांडी वगैरे घासून घेतली. तसं तर मग सगळा स्वयंपाक झाल्यानंतरच मी भांडी वगैरे क्लीन करत असते, पण आज लवकरच काम आवरलेलं होतं म्हणून म्हटलं भाकरी जे आहे ते थोडेसे लेट करूयात. तसं तर भाकरी ज्या आहेत तर त्या दहा सव्वा दहापर्यंत मी बनवूनच ठेवत असते, पण आज माझं काम जे आहे ते लवकर झालं होतं म्हणून मग आधी काय केलं, भांडी वगैरे घासली आणि मग म्हटलं आता भाकरी करूयात. तर आता इथे ना दोन भाकरी ज्या आहेत तर त्या सकाळच्या रोजच्या रोज कराव्या लागतात, तर मग त्याच इथे मी आधी बनवून घेत होते. आणि मग आता भाकरी ज्या आहेत तर त्यासुद्धा व्यवस्थित बनवून वगैरे घेतल्या आणि त्यानंतर मग भाजून वगैरे सुद्धा व्यवस्थित घेते, जेणेकरून कुठे ती कच्ची वगैरे राहणार नाही. आणि मग जर कच्ची वगैरे राहिली तर मग त्याची टेस्ट जी आहे ती सुद्धा वेगळी लागते.
तर आता किचनमधलं सुद्धा आवरलं, बाहेरचं सुद्धा अंगण वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि मग जो वेळ माझ्याकडे शिल्लक असतो त्या वेळामध्ये मग जे काही आपली कामे असतात एक्स्ट्राची तर मग ती मी आवरून घेत असते. तर आता यांनी ना फ्रूट्स वगैरे आणलेले होते तर ते सगळे असे काढून ठेवले. आणि आमच्या घरामध्ये ना तुम्हाला बघा व्हिडिओजमध्ये माझ्या म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला फ्रूट जे आहे तर ते जास्त प्रमाणात पाहायला मिळतील, कारण की फास्ट फूडपेक्षा मुलांना असं हेल्दी वगैरे दिलेलं कधीही चांगलं. आणि असं बाकीचं सॉसेस वगैरे तर मी जास्त कधी आणतच नाही, जे काही असेल ते फ्रूट्स वगैरेच आम्ही आणत असतो. बाकीचं एक्स्ट्राचं तुम्हाला कधीच माझ्या व्हिडिओजमध्ये दिसणार नाही, कारण की स्कूलमध्ये सुद्धा तिला अलाउड नाही आहे असं फास्ट फूड वगैरे नेणं किंवा बिस्किट वगैरे घेऊन जाणं. आणि तिच्या पप्पांनासुद्धा सवय आहे फ्रूट्स वगैरे खाण्याची, त्याच्यामुळे ते नेहमी तिच्यासाठी येताना घेऊनच येतात फ्रूट्स. पहिले संपायला लागले की मग लगेच दुसरे जे फ्रूट्स आहेत तर ते आम्ही आणूनच ठेवत असतो. तर आता इथेच ना थोडंसं कडधान्य जे आहे तर ते सुद्धा भिजत घालून ठेवते, जेणेकरून संध्याकाळी मग ते एका रुमालामध्ये मी व्यवस्थित असं बांधून ठेवते, जेणेकरून मग त्याला मोड जे आहे तर ते यायला सहज सोपं जातं. तर मग आता इथे थोडेसे हरभरे आणि थोडेसे जे मूग असतात हिरवे तर तेच मी इथे भिजत घालण्यासाठी ठेवायला घेतलेले आहेत. आणि सकाळचे कामं बघा आवरून झाली की मग ही जी दुपारची माझी कामे असतात ना एक्स्ट्राची तर तीसुद्धा होऊन जातात. आणि मग आता इथे हे सुद्धा भिजत घालून ठेवलेलं होतं, सोबतच थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा आणलेले होते तर ते सुद्धा मग डब्यांमध्ये व्यवस्थित असे भरून ठेवले, जेणेकरून मग सगळ्या ज्या काही कॅरी बॅग म्हणा किंवा पिशव्या वगैरे असतात प्लॅस्टिकच्या तर त्या सगळ्या रिकाम्या होऊन जातात आणि सगळं जे आहे ते व्यवस्थित असं डब्यांमध्ये भरून ठेवलं तर मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं आणि खराबसुद्धा होत नाही. तर आता हे जे आईस्क्रीमचे असे डबे वगैरे असतात ना बघा आपण आणतो तर ते मी असे फेकून देत नाही, म्हणजे ते घासून वगैरे व्यवस्थित ठेवते, जेणेकरून मग असं जर काही आपल्याला ठेवायचं असेल तर मग त्याच्यासाठी ते उपयोगात येतात. तर आता इथे थोडेसे पिस्ता होते, त्याच्यानंतर मनुके होते तर ते सुद्धा असे डब्यांमध्ये भरून ठेवलं. आणि मखाने जे आहेत तर ते सुद्धा संपलेले होते, म्हणजे मी आधी फ्राय करून ठेवलेले होते पण आता ते संपायला आलेले होते, म्हणून मग हे जे घरचं तूप आहे मी बनवलेलं तर त्याच्यामध्येच मी मखाने जे आहेत तर ते फ्राय करून ठेवत असते. आणि तूपसुद्धा मी घरीच बनवते आणि त्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आणि अगदी गावरान पद्धतीचं हे तूप जे आहे ना तर ते बनतं, घरच्याच गाईचं दूध आहे त्याच्यामुळे तूपसुद्धा खूप छान बनतं. तर आता इथे थोडे मखाने जे आहेत तर ते फ्राय करून घेत आहे. आणि जर तुम्हाला पित्ताचा त्रास वगैरे असेल ना तर तुम्ही मखाने जे आहे ते आवर्जून रोजच्या रोज खाल्ले पाहिजेत आणि ते आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं असतं. तर आता इथे मखाने मी फ्राय करायला घेतलेले आहेत. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.